दौलताबाद खुलताबाद रस्त्यावर दौलताबाद घाटातील मुख्य वळणावर कालिका माता मंदिरा शेजारी असलेल्या सुरक्षा वळण भिंत ही जवळपास 20 फूट कोसळली आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. संबंधित विभागाने घाटातील तुटलेल्या सर्व भिंती लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी आता जोर धरत आहे. दौलताबाद घाटातील मुख्य वळणावर असलेली सुरक्षा भिंत ही कोसळली आहे. या अगोदर 2 वेळा या भिंतीची दुरुस्ती करून बनवली होती, मात्र दर्जेदार काम न केल्याने भिंत पुन्हा एकदा कोसळली आहे. या रस्त्यावर वेरूळ लेणी, खुलताबाद, म्हैसमाळ, सुलीभंजन अशी अनेक पर्यटनाची स्थळे आहेत. दरवर्षी पर्यटन या ठिकाणी भेट देतात. अनेक वाहने या ठिकाणी दररोज प्रवास करत असतात. यासोबतच या वळणावर किल्ल्याचा व्ह्यू पॉइंट असल्याने किल्ल्याचे छायाचित्र काढण्यासाठी पर्यटक या ठिकाणी थांबत असतात. खुलताबादकडून दौलताबादकडे येताना मोठे वळण असल्याने वाहन चालविताना अंदाजा येत नाही. जर एखादे वाहन या ठिकाणाहून कोसळले तर खाली 20 फूट दरी आहे. यामुळे या संरक्षण भिंतीची दुरुस्ती करण्याची मागणी अनेक जण करत आहे. पुढील महिन्यामध्ये पावसाळा सुरू होईल. रस्त्यावर डोंगरावरून पाणी येते, यामुळे वाहने घसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित विभागाने घाटातील तुटलेल्या सर्व भिंती लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.